अं, का हो मंदा, झालं का मग ते वावरातलं पेरणं झालं का ते? नाही हो माय, म्या नाही पेरलं बाई. एक मा वावरात येत नाही काही नाही माय, कुठं पेरावं म्हटलं बाई. ह्या पाण्याचा काय भरोसा आहे व? बाता चाट देते पाणी. हां, पाहिलं नाही का आता दिली चाट, दोन तीन ठोकाले लोकांना बसले पेरत मॅट तोंडाचे. हां, तर काही काही लोकांच्या वावरात हिरा आहेत माय, पेरले त्यांना. मी नाही बाई, म्या पीक घे म्या बी घे सगळं आणलं, पण पेरलं काही नाही बाप्पा आपण. माय म्हटलं चांगलं पाणी जमीन मरू देतो. हां, आठ दिवसात झळी झाल्यावर पेरीन मी. होय ना माय, आखरी पेर माई, पण आखरीच पेरीन मी, पण बराबर बाई. हां, पाणी घे जेव्हा चांगलं होईन ना चांगलं ते पेरीन बाई मी. हो माय, लोक वाटते पहिली पेर पहिली पेर, हां चांगलं पी येते, चांगलं पीक येते, चांगला भाव येते, पण कायचं माय. हां, पाणी पाणी असं पाण्याचा पत्ताच तर नाही आहे, लोकांना प्यायला पाणी नाही तर वावरात कुठून पाणी येईन माय. मग नाही तर काय माय, आपण पेरलंच नाही बाप्पा, बेगी आणून ठेवलं, लोक अधून पेरवेल ते. आता माय हे पुष्पा कोण पेत चालली अशी? हा पुष्पा, पुष्पा वा कुठे चालली हो माय अशी पेत? हो बाई ना, काय चालली माय पेत अशी एवढी? कुठे चालली हो माय पेत? कोणती सरकारी स्कीम गिम आली का पेत चालली एवढी? आम्हाला तरी सांग माय. हा हो थांब ना वा, होय पागल बाई. अहो मंदाबाई, मी चालली माईच्या घरी, सुशीलाच्या घरी. तुम्हाला माहिती आहे का माय, गावात नवीन बाबाला झाला ना? हां, तुम्हाला माहिती आहे का रिंकू वापिस आलती ना? रिंकू पाहून गेलती माय घरून गोट्या संग. हां, गोट्या संग बंबईला गेलती माय, पाहून आली वापिस. हां, तेच पाहायला चालली म्हणते माय मी. हां, मला हिचा फोन आलता ना, हां पार्वतीचा फोन आलता मला, तर मी चालली माय पाहायले. आता माय पुष्पा काय सांगू राहिली, खरं आहे का हो माय? आली ना माय, मला वाटतं राहील माय वर्षभर येतो बातच माय, आठ पंधरा दिवसात पाहून आली घरी वापिस. हा पाहून माय, हां दुसऱ्या नावं ठेवतात तिची माय, घे ना दाबून म्हणा, आली तो पोरगी तोंड काय करून. चल माय, जातो मग मी पाहिले, तुम्ही येसान तर या बाई. थांबो बाई, मी येतो. हां पुष्पा थांब ना. चालतं का हो? चल ना मंदा. आता कशी येईन मजा, मी तर जाईनच नाही पाहिले, काहून नाही जाऊ? हां, ते सुशीला तुला लोकांनी नाव ठेवत होती ना, आता घे ना दाबून म्हणा, मी तर जाईनच नाही पाहिले तमाशा. बाबा एवढे कठोर नका हो माझ्यावरती, मला माझी गलती लक्षात आली बाबा. मी जाऊ कुठं आता बाबा, तुम्ही सांगा मला, मी जाऊ कुठे? मी मान्य करते बाबा, माझ्याकडून गलती झाली, पण आता मला कुठे जाऊ कुठं मी? हां, पुढची जात जाऊ कुठं मी?
काहून तुला आज समजलं तू पोरशी जात आहे म्हणून? एवढ्या दिवस म्हटलं आठ पंधरा दिवसापासून तू पळून गेली होती इथून. तुला विचार केला आमचा? विचार केला का की मा आईचं काय हलवीन, मा बाबाचं काय हलवीन? ती माय म्हटलं हां आठ पंधरा दिवसापासून परेशान होती, बस आजचा दिवस म्हटलं हां ती माय खुश दिसली तुला, ती खुशी सही नाही झाली. आली ते तोंड घेऊन तू. हा आली कशी काय माय दहलीजवर तू? तुले तू ज्या दिवशी इथून निघून चालली गेलती ना त्या दिवसापासून आमच्यासाठी तू नाहीच आहे दुनियात, आम्ही समजलं होतं तू नाही आहे आमच्यासाठी, चालली गेली तू सोडून घे आम्हाला, तरी पण किस्सा खतम झाला तुझ्या. मग तू आली कशी काय गावात डबल आली कशी काय तू?
नका हो नका, एवढी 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 महापुरीसाठी कठोर नका हो. हं, ऐकून तर घ्या रिंकीचे बाबा, तरी घरात ते उद्या, घरात ते उद्या रिंकीचे बाबा, घरात बोलून येऊन बोलू शकतो ना आपण.
सुशीला तू कान धरून ऐकून घे. हा तू माया मधात येऊ नको, माया मधात बोलू नको तू काही. तू इले घरात म्हणते याची, मी इले म्हटलं दारात उभे नाही राहू देत माया, माझ्या दहलीज बी च- चढली नाही पाहिजे हे पोरगी. हे पोरगी नाही आहे माई, माई दुश्मन आहे हे पोरगी. रिंकी माई दुश्मन आहे. किती लाड केले म्या, कोणत्या गोष्टीची कमी केली होती इले? केली होती कोणत्या गोष्टीची कमी? जेवढं पोराले तेवढ्या पोरीले काहीचीच कमी नाही केली होती म्या. मग हिनं काय केलं माझ्यासोबत? हा हिनं काय केलं? माझ्या अवधा काय, माझी इज्जत काय, गावात काही मान सन्मान ठेवला होता हिनं?
एकदम लोफर पोरासंग पोहून गेली होती. हां, माझ्या मित्रातनी किती बेइज्जती. मी तीन दिवस झाले घरात निघालो नाही, मी अपमानाचा घोट पेला. हां, माझी बहीण पोहून गेली, माझी बहीण पोहून गेली. हां, किती लोकांना मला ठेस पोचवली या गोष्टीपासून. हिला काळजी होती काही? काळजी होती का? आता इले त्यांना धोका दिला त्या पोरानं. हं? तो दारू पिते, गंजीपत्ता खेळे, तो पोरगा एक नंबर लोफर पोरगा चूज केला हिनं. गेली त्या पाहून, घरचे दागदागिने घेऊन, आमची इज्जत घेऊन पाहून गेली ना, निलाम केली इज्जत आमची तिकडं. पण आता हे कोणतं तोंड घेऊन आली? हां, सांगा मला, कोणतं तोंड घेऊन आली आई? तू सांग मला, तू तुला केअर उडवली ना पुरीची, तू सांग आता हे कोणतं तोंड घेऊन आली आपल्या घरी?
बाबू तू ऐकून तर घे रे बाबू. हां, झाली रे ऐकून चूक. आता ते जाईन कुठं, त्यांना धोका दिला म्हणते ना तिले. हां, ते बा जर तो चांगला असता बेटा ते आली नसती बापा आपल्या दारात नाही. हां, काहून रे असे करू राहिले? कुठे जाईन रे ते पोरगी? पाय ना पोरची जात आहे, काही तर कदर खाय रे बाप्पा. शांताबाई सांग बरं या पोराला समजून. हां, काय बोलू राहिला सांग बरं. आई माय का हो पुष्पा खरं खरं बोलेल ती होतो, खरंच आली येतं रिंकी वापस. आई माय बंबईचे कपडे घालून आली माय, बॅग गॅग घेऊन बाई बाई. हां, मस्त मजा आली बाईची तर आता. सुशीला संग असंच व्हायला पाहिजे होतं. हां, बरोबर व्हायला सुशीला संग यस लायकीच्या सुशीला. मग नाही तर काय, मी काय खोटी बोलतो माय, खरंच तर आली ती पाय ना आलेली आहे ना रिंकू. बाबू हां ऐकणार रे बाबू, हां खरंच बोलायली ती माय. हां थोडं शांततेने घ्या, लोक तमाशा पाहू राहिले. घरात तर चला तुम्ही, घरात चला ना.
नाही नाही काकू, हिला घरात नाही घ्यायला लागत. हां, रिंकूला घरात घेऊत नाही आम्ही. रिंकू तू ऐकून घे, तू जशी आली ना तशी चालली जाय लवकर इथून. हा, दिमाग सटकू नको मायावाला, तू लवकर चालली जाय तू रिंकू. हां, तू बिलकुल पसंत नाही आम्हाला. तू आमची काळजी केली नाही कोणत्याच गोष्टीची, तर आम्हाला तुझी परवा नाही. तो परवा केली का आमची? हं? मस्त राहू गेलती ना तू त्या गोट्या संग गेलती ना मुंबईला पाहून, पैसे उडून आली तिकडं. आता आमच्या घरात घुसून राहील तू. गेलती ना तू त्या हिस्सा घेऊन, आता इथं राहू नको तू बिलकुल, अजिबात राहू नको.
कसंच करावं रे बापा, दोघंही बाप लेकं नाही ऐकू राहिले. नाही तमाशे पाहू राहिले रे बाबू, सगळे लोक तमाशा पाहू राहिले. पाय आता सगळं गाव जमा होते रे. हां काय तमाशा करू राहिले?
वहिनी तसंही आमचा तमाशा बनवला पोरीनं, कोणता तिनं सोडला आम्हाला? तमाशा केला नाही का पोरीनं आमच्या जिंदगीचा? हा, पाहून गेली. त्या दिवशी तुम्ही होता ना आमच्यासोबत, हा, गावात कधी हसू राहिले लोक आमच्यावर, पाहिलं ना तुम्ही? सरपंच हा म्हणाला गावाचा, हा पूर्ण मान ठेवला मग पदाचा, काही नाही. हा, चार गावात माझी इज्जत आहे म्हटलं. हा, कुठंही लोकांना मग किती ट्रोल केलं, किती बोलले मला. हां, यांची पोरगी पाहून गेली, कशी गेली, पोरी लगाम नाही ठेवली का? दहा प्रकारचे बोलणे ऐकले मी लोकांचे. हां, दहा तोंड आहेत लोकांचे, दहा प्रकारे मला बोलले. तर ही पोरगी कुठे गेली ती? हां, आपल्या बापाला काही झालं का? आपल्या भावाचा मान सन्मान नाही, हां, आपल्या आईला लोक काय म्हणत असतील? काही विचार केला ना? काहीच विचार नाही केला, थोडासा बी नाही. तेव्हा तिले मजा मस्ती दिसली. हां, पाहून जायले.
बाबा मी खरंच सांगते बाबा, मी चुकली होती. मला तुमची काळजी होती, पण तुम्ही माझ्यासोबत बोलले असते का बाबा? मी तुम्हाला फोन करण्याची खूप इच्छा होती माझी तुमच्याशी बोलण्याची, पण तुम्ही मला समजून घेतलं नसतं त्यावेळेस बी.
पण आम्हाला तुला समजायचं नाही ना आता बी, त्यावेळेस बी समजायचं नव्हतं. तू जेव्हा हे दैलीज लागून गेली आमच्या घरातून, तर हमेशाची निघून गेली, हमेशाची तू निघून गेली आमच्या जिंदगीतून. आता तुझ्या आमच्या लाईफमध्ये कोणतं स्थान नाही आहे. रिंकू तू ऐकून घे, तमाशा करू नको. जशी ज्या पायानं आली त्या पायानं सटकन आमच्या घरातून निघून जाय.
पहिलेच पोरीले डोक्यावर चढवतात, डोक्यावर घेतात आणि नाचतात पोरीले घेऊन. मग काय पाहून जाईन काय करे? हां बाई गाडी चालव, बाई धमक कर, माई पोरगी अशी, माई पोरगी तशी, हे ऑनलाईन ऑर्डर कर, कुठे चालली काय चालली काही हिसाब नाही पोरीचा. मग पाहून जाईन काय करेन पोरगी? हं, आता मोठं बोलू राहिले, भाऊ बी मोठा बोलू राहिला आणि बापीले मोठा बोलू राहिला. पहिले तर काही ध्यान दिलं नाही, जेव्हा आवरायचं होतं पोरीले तर इथं काही आवरलं नाही. आता काय डॉक्टरला म्हणा राग. हां मग नाही तर काय माही, हां स्वतः जिम्मेदार आहे त्या गोष्टीले. आता त्या पोरीला बोलू राहिले येऊ नको म्हणते आमच्या घरात. हां जाई रोक्याचं होतं टोक्याचं होतं ते इथं टोकलं नाही. आता काय बुरायले गॅस लागेन पोरीले घरात म्हणा तुम्हाला, काऊन नाही घेसान म्हणा आता. नाही बा पण माय हां कोणत्याही पोरीसंग असं होऊ नये म्हटलं. तिनं एका पोरावर विश्वास केला, प्रेम केलं, त्याच्यासोबत गेली बाई. पण असं नव्हतं व्हायचं व रिंकू संग लय गलत झालं बाई. ना मायबापाच्या घरची राहिली ना त्या प्रेमीच्या घरची राहिली. हां पण गोट्याचा सत्यानाश होईन माय. हां पोरीला धोका दिला व माय, किती प्रेम करत होती, एवढा विश्वासानं त्याच्यासोबत गेली होती ना ते. पण त्यानं काय केलं माय, विश्वासघात. हं, पुष्पा गलत बोलली तू, त्या पोराची काहीच गलती नाही, गलती पोरीची, पोरीची गलती. हेच घेऊन आपाय त्यांना म्हटलं हिन चालतं का पाहून माझ्या संग, हिचं काय काम होतं पाहून जायचं? आणि घरून पैसा आणला घेऊन पाहून गेली त्याच्या मागं, त्यानं काय उचलून नेलं का इले? हां पोरं किती बायको तीन पोरी पोरी पक्क्या पाहिजात, हं, पोरी पक्क्या पाहिजात. आता आपल्या गावात काय पोरी नाही का? माई भाषी आहे माय, हिची दोस्ती नाही माई. मा भाषी इकडे कोणी म्हणेन माय? हां कोणी डोळ्या उचलून पहा तर डोळे गाऊन टाकते माई भाषी, असा स्वभाव आहे मा भाषीचा. हां हिच्या हिचीच दोस्ती नाही ना, तसं काही नसते बाई. हां पोरी जात आहे कुठे पाठवावं लागते, पण म्हटलं विश्वास पाहिजे आणि पोरी दिलेर पाहिजे अशी बोलायला टोलायले. हां हसणं खिदळणं ते मायबाप लक्ष देत नाही. हां, आमची पोरगी लय चांगली आहे, आमची पोरगी धमका आहे, आमची पोरगी पोराची बरोबरी करते. हे पहा मग पोराची बरोबरी, दुसऱ्यांच्या पोरांना बोलून काही फायदा नाही माय. यांना पाहून नेली आणि त्याचा सत्यानाश हो. काही नाही हो सत्यानाश, आपल्याच पोरीची गलती आहे, या रिंकूचीच गलती आहे, पाहून गेली त्याच्या मागं लागून. हो बाई हां बरोबर बोलवली पण मंदाबाई, मंदाबाईचे बोलणे अं, कडू आहेत पण सत्य आहेत बाई. भाऊ चांगलं नाही वाटू राहिलं, लोक तरातराच्या गोष्टी करू राहिले पा. हां तमाशा भरवला पुरा म्हटलं, तुमच्या अंगणात लोक जमा राहिले गावातले. हां, कोणी काय तुम्हाला म्हणून राहिलं, कोणी त्या तिच्या माईले म्हणून राहिलं, कोणी त्या पोरीले म्हणून राहिलं. काय बदनामी तुमच्याच घरची होऊ राहील ना भाऊ. हां तुम्ही जो हा मॅटर आहे घरात सुलझवा, घरात सुलझवा, बाहेर आणू नका. बाहेर आणसान बाप्पा सगळ्या गावात खबर होईन. हां डंग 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 डंग. आता पिटायला काय टाईम नाही आहे, झालं बाय चार चौघातल्या चार चौकातल्या चार बाया जमा झाल्या इथं आता. आता ह्या काय चुप राहतील नाही म्हटलं. हां त्यापेक्षा बापा घरात जा, घरात सुलझवा मामला.
वहिनी मला काय आता भेव नाही आहे बदनामीचा. तशी बदनामी झालीच आहे ना. हा तशी कोणती आमची बदनामी झाली नाही का? गेली ज्या दिवशी पोरगी पाहून गेला आमचं नाक, लोकांनी केला होता बदनामी आमच्या. आता राहिलं काय वहिनी? हा घरात लपून लपून ठेवाय लायकीचं या रिंकूनं ठेवलं काय? तुम्ही मला सांगा समजून आता काय ठेवलं हिनं? कोणती इज्जत ठेवली आमची?
हो भाऊ बरोबर आहे, काही चुकले नाही तुम्ही. हां मी तुम्हाला गलत नाही म्हणू शकत बरं. हां त्या पोरीचा साथ देऊ शकत नाही मी, पोरगी बी गलत आहे तेवढीच. हां तुम्ही तुमचा राग जो दाखवू राहिले ना तो योग्य आहे. हां मी याले नाव ठेवत नाही आहे, बरोबर बोलताय तुम्ही. पण बापा सिच्युएशन पहा ना, आताची कंडिशन काय आहे भाऊ, कंडिशन तर पहा.
वहिनी, छोटी मोठी गलती असती तर मी माफ करून दिलं असतं. माईली लाडाची पोरगी होती, सगळ्यात जास्त हिचा लाड म्या केलेला आहे. हां, हिनं सगळ्या सीमा लांगल्या म्हटलं. हां, पोरीची जी मर्यादा होती तिचं उल्लंघन केलेलं आहे. मला हे पोरगी पाहिजे नाही, माझ्या घरात तर बिलकुल नाही पाहिजे.
बाबा, मी तुम्ही सांगा मला, मी जाऊ कुठे आता? मला कोण आहे तुमच्याशिवाय आता? कोणीच नाही आहे मला बाबा. मी जाऊ कुठे बाबा, सांगा मला तुम्ही. मी आता माझं घर कुठे सोडून जाऊ कुठे? आई, बाबा, मा भाऊ, तुमच्याशिवाय आहे कोण मला? मी कुठे जाऊ?
कुठे चालली जाय? हां, रोड आहे, ट्रक आहेत, कुठे चालली जाय ना? हां, नाही तर मग जीव देऊन दे तुया, आम्हाला काही परवा नाही आहे तुझी, मला तर बिलकुल परवा नाही तुझी आता. हां, समजली ना तू रिंकू? चालली जाय कुठे निघून.
नाही नाही, आता रिंकीचे बाबाला बोलू राहिले. मा पोरीला मी कुठे जाऊ देऊ? माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोरीची कुठे जीव देऊन देईन? नाही, मला आता बोलाच लागेल. लय झालं आता रिंकीच्या बाबाचं, मी नाही ऐकू शकत आता. माझ्या पोरीचे मी एवढे रड हसू नाही पाहू शकत मी. झाली गलती माझ्या पोरीची ऐकून. नाही पोरी, बस झालं आता, रडू नको तू. तू राहशील नाही घरात, काऊन नाही राहशील तू? हं, कुठे जाशील नाही तू. काही जीव घेऊ द्यायचे ते जीव नाही द्यायला लागत तुले. हां, तुला त्या गलतीचा एहसास झाला ना, बस झालं, एवढं काफी आहे.
सुशीला, काय आहे? सुशीला, तुले आता तू तुले नवराहून जास्त तुझे लेकरं झाली का? ती पोरगी तुला नवराहून जास्त आहे? तुला माया मायापेक्षा जास्त हे आहे का पोरगी?
हो, मला माई पोरगी जास्त आहे तुमच्यापेक्षा. माई माई पोरगी मला जास्त आहे. हं, जिले माझा जन्म दिला, नऊ महिने या पोटात ठेवलं. हं, मला लेकराला म्हणता तुम्ही मरून जा? नाही, माझ्यासाठी माझ्या लेकराचा रिश्ता माझ्यासाठी सर्वात मोठा आहे. हां, तुमच्यापेक्षा बी मला लेकरे प्यारे आहेत माय. रिंकीचे बाबा, हे पहा तुम्ही. हं, मला मान्य आहे मा पोरीने गलती केली केली मा पोरीने गलती, पण तिच्यासाठी माय पोरगी जीव देऊ हे मला मान्य नाही आहे. तिने तिची गलती स्वीकारली ना, तिने सोडलं नाही त्या पोराले. हां, माय पोरगी माझ्या दारात आली, तुम्ही मा पोरी म्हणता कुठे निघून जाय? हं, कुठे निघून जाय? तिला माय आहे सध्या तिची. हां, मी पुऱ्या दुनिया संग, मी तुमच्या संग काय पुऱ्या दुनिया संग लढू शकतो ते मा पोरीसाठी. मा पोरीच्या बळकर, मा लेकराच्या बळकर माझे कोणीच नाही, तुम्ही नाही आहे.
आई, तुलेच माया नव्हती तिची, तिची माया आम्हाला होती. मला एकूण एक बहीण आहे, मा बाबाची ती पोरगी आहे. हां, आम्हाला काही माया नव्हती का तिची? पण तिने आमच्यासोबत किती विश्वासघात केला केला की नाही? किती लोकांच्या समोर तिनं आम्हाला खाली पाडलं. हां, किती लोकांना आम्हाला ट्रोल केलं, बेइज्जती केली. तू पाहिलं ना, गावात आपण वर मान करून राहू शकलो का? हां, सगळ्यांना आपल्या पुऱ्या खानदानावर हिनं आपल्या किचड उचलवलं. हां, त्याचं काही नाही वाटलं तुले? तुला समजवलं की ती पोरगी आहे, तुझी लेकरू आहे ते.
हो आहे मला माया. हां, मी काय रागवली नाही का तिच्यावर? मी काय तिला कोसली नाही का? हां, नाही तिला बोलली नाही का मी? का काय असंच मी काही चुपचाप होती का मी? बोलली ना. जेव्हा तिने गलती केली त्याच्यावर तिने सहून घेतलं, पण आता तिले तिले प्रेम झालं, तो प्रेम करणारा खोटा निघाला, त्यात मा पोरीची काय गलती आता? हां, लय बोललेली कोसली मी बी तिले, आता अजून नाही कोसू शकत मी आता. हां, जरी झालं तरी मी तिला जन्म दिला, माहिती पोरगी आहे, मी तिची जननी आहो. आणि का मायासमोर पोरं लेकरू आपला जीव देईन, हां, याच्यापेक्षा मोठी विटंबना कोणती नाही आहे. हां, बाकी कोणती मोठीच मोठी गलती करो, हां, मायासाठी ते लहानच असते लेकरू. हां, माई पोरगी किती मोठी गलती केली, मी भुलली मा पोरीची गलती, आता मी मा पोरीच्या सोबत उभी आहो.
मग झालं का बस? हा, तुझ्या नवऱ्यापेक्षा प्यारी ती पोरगी आहे. हां, पहिले तू माझ्यासंग लग्न लावून आली, नंतर लेकाची माय बनली.
हो, तुम्ही आहे माझे, हां, तुमच्या संग लग्न केली, तुमची बायको हो मी, हां, तुमची अर्धांगिनी हो मी, पण हे लेकरू बी माया अर्ध अंग आहे. हां, मायाच एक अं, माझ्या शरीराचा एक भाग म्हणजे माया लेकरू आहे. हां, माई पोरी कितीही मोठी असो ना, ते माझ्यासाठी लहानच आहे. मी तिला माफ केलं. हां, आता तुम्ही कितीही बोला, मी कोणाचं ऐकणार नाही. मी माझ्या पोरीचा साथ देईन. रिंकीचे बाबा, हां, तिने गलती केली, त्याचा ते पस्तावत आहे, ते पश्चाताप बी करत आहे. ते मानत आहे ना मी गलती केली म्हणून. गलतीच्यावर पश्चातापच्यावर काय आहे? हां, देव पण माफ करून देतो. मग तुम्ही तर बाप आहे तिचे, हां, तुम्ही कोण माफ नाही करू शकत?
नाही, मी नाही माफ करू शकत रिंकीले. रिंकीने माझं मन तोडलं, माझं मन दुखवलं, मी तिला माफ नाही करू शकत. हां, तुला एक तर माझ्यासोबत राहायला लागेल, नाही तर पोरी संग राहायला लागेल. सांग, तुला मी पाहिजे का ती पोरगी पाहिजे? आज तुला फैसला करायला लागेल सुशीला. हां, मी पाहिजे तुले का पोरगी पाहिजे तुले? सांग आता, तुला लेकरू लेकरू प्यारे आहेत का तुले नवरा प्यारा आहे?
अरे देवा, अशी कशी विटंबना आहे बापा हे, की नवरा बी तेवढाच प्यारा, लेकरही प्यारे. आता यात मा माया काय दोष? माझा लेकरही प्यारे आहे, नवराही प्यारा आहे. पण नाही, मला माय नवऱ्यापेक्षा माय लेकरं प्यारे, माई पोरगी मला प्यारी आहे जास्त.
झाला मग फैसला, जाय तू. हां, तू या पोरी संग चालली जाय.
चालो बाई, हां, काही नको राहू इथं. चल, मी राय मी राह त्या घरात. आई राहू दे ना, तू नको माझ्यासाठी. तू कशाला संसारचा त्याग करते तुझ्या पोरी? तू दरदरची ठोकरे खाशील हां, त्याच्यापेक्षा मोठी विटंबना काही नाही आहे. हां, तू जर जीवाचं काही केलं, मी कधीच माझ्या स्वतःला माफ नाही करू शकेन, आता बापाला माफ करू शकेन. त्यापेक्षा तुझ्यासोबत जाऊन हे घर सोडायला तयार आहो मी.
सुशीला, माझ्या संग सगळे रिश्ते नाते तोडून जाय मग जाशील तर. माझ्या नावाचं मंगळसूत्र घातलं तेही मला वापस दे.
बापरे रिंकीचे बाबा, एवढे पडले तुम्ही? हां, एवढा घेणं ना खेळ आता या एवढ्या गो- म्हणजे आता तुम्ही या गोष्टीसाठी मंगळसूत्र धावा लावला. तुम्हाला वाटलं मंगळसूत्राची मला तुम्ही धमकी देसा तर मी थांबून जाईन, मा पोरीचा साथ सोडून देईन. सर्वात मोठी गलती आहे तुमची रिंकीचे बाबा. हे घ्या तुमचं मंगळसूत्र. चालो पोरी रिंकी, हां, काही थांबायची जरूरत नाही इथं आपली. नाही गंगा, लय गलत हो राहिलं म्हटलं हे. हां, आता इथं पुरुषाचा इगो येत आहे, हां, माणसाचा इगो येत आहे इथं. आता मला मधात कुदाच लागेल, मला बोलाच लागेल. सुशीला, कुठं जायची जरूरत नाही तुले. काऊन जाशील तू? हां, जेवढा अधिकार तुझ्या या घरावर तुझा अधिकार आहे, तेवढाच त्या माणसाचा, त्या नवऱ्याचाही अधिकार आहे, भाऊजीचाही अधिकार आहे. जेवढी मालकीण या घराची तू आहे, तेवढेच ते भाऊजी बी आहे. समजली ना? कुठं जायची जरूरत नाही तुम्हाला. कुठे बायाची जात कुठे घुमसान, हां, कुठं दर्जाचे ठोकरे खासान. हे घर तुझे बी आहे. हां, तुले भाऊजी काही म्हणू शकत नाही राहिले, समजली ना तू? भाऊजी, तुम्ही सुशीलाला इथून जायचं म्हणू शकत नाही, कारण की जेवढा अधिकार तुमचा आहे ना घरावर, तेवढा सुशीलाचा आहे. समजले ना भाऊजी तुम्ही? बरोबर बोलली शांताबाई तू. हां, एवढ्या टेन्शनमध्ये मी विसरूनच गेली. जेवढं घर हे म्हटलं रिंकीच्या बाबाचं आहे, तेवढं माय आहे. तर या अधिकारानं मी या घरात पूर्णपणे राहू शकते आणि माझ्यासोबत मी पोरगी राहू शकते. कोणीच आम्हाला या घरातून काढू शकत नाही. रिंकू, आपल्याला कुठे जायची जरूरत नाही आहे. चाल तू घरात. हां, ज्यांना जायचं आहे ते जाऊ शकतात. हं, दरवाजे खुल्ले आहेत त्यांना यायले बी आणि घरातून जायले बी. चाल रिंकू, काही जरूरत नाही आहे बाहेर राहायची. काय म्हणता, अं, नाश्ता गिष्टा करून जाता का मग आता? हं? झाला ना, संपला ना तमाशा? जा मग आता घरी. हां, आता काय आवाज येऊ राहिले ते आम्ही मग पाहा नाही माय काही बोलतो नाही शांते. हो हो शांताबाई, मंदा जेवणच करून जाईन ना, नाश्ता केले म्हणून राहिली. लयच हो भाषा करता का दोघी जणी.